नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पुणे जिल्ह्यातील पुणे शहरातील शिवाजीनगर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात पुणे शहरातील डेक्कन जिमखाना, आनंदनगर, औंधगाव, बोपोडी गावठाण अशा काही क्षेत्रांचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघास 209 क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 21 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघ हे पुणे लोकसभा मतदारसंघांतर्गत येतात आणि शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ देखील या पुणे लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. आणि या पुणे लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार सिद्धार्थ शिरोळे हे विजयी झाले होते. त्यांना 58,727 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे दत्ता बहिरट यांना 53,603 मते मिळाली होती. अशा प्रकारे 5,124 मताच्या मताधिक्याने सिद्धार्थ शिरोळे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. सिद्धार्थ शिरोळे हे माजी खासदार अनिल शिरोळे यांचे पुत्र आहेत आणि भाजप पक्षामध्ये त्यांचा प्रमुख कार्य असल्या कारणाने त्यांच्या मुलाला 2019ला सिद्धार्थ शिरोळे यांना उमेदवारी दिली भाजपकडून आणि ते या मतदारसंघातून विजयी झाले. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे दत्ता बहिरट हे नगरसेवक होते, परंतु त्यांचा या निवडणुकीमध्ये पराभव झाला.
या शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघावर युतीचा प्रभाव राहिलेला आहे. युतीचा बालेकिल्ला असं म्हटलं जातं आणि 1999 आणि 2004 या दोन निवडणुकांमध्ये शिवसेनेकडून विनायक निम्हण हे विजयी झाले होते. परंतु त्यानंतर नारायण राणे हे शिवसेनेमधून बाहेर पडले तेव्हा विनायक निम्हण देखील नारायण राणे यांच्याबरोबर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता आणि 2009ची विधानसभा निवडणूक त्यांनी काँग्रेस पक्षाकडून लढवली आणि ते या निवडणुकीत या शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. तर 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार विजय काळे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मत विभाजन होऊन भाजपला या निवडणुकीत फायदा झाला आणि भाजपचे विजय काळे यांनी काँग्रेसचे विनायक निम्हण यांचा या निवडणुकीमध्ये पराभव केला होता. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची आणि शिवसेनेच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार पाचव्या क्रमांकावर या निवडणुकीमध्ये होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा भाजपला तर आघाडीकडून काँग्रेसला सोडण्यात आली होती आणि भाजपचे उमेदवार सिद्धार्थ शिरोळे यांनी या निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार दत्ता बहिरट यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तर चौथ्या क्रमांकाची मतं ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. परंतु अलीकडेच झालेल्या 2024च्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणावरती यश मिळाल्या कारणाने महाविकास आघाडी कायम राहण्याची शक्यता आहे. तर महायुतीला नुकसान झाल्या कारणाने महायुती देखील कायम राहण्याची शक्यता आहे आणि त्या आधारावरच या मतदारसंघाचं 2024च्या विधानसभा निवडणुकीत गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.